नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कवी सुरेश भट यांची दर्जेदार ही गझल पाहणार आहोत. गझलेचं नाव आहे दर्जेदार. ती कुणाची झुंज होती, तो कसा जोहार होता. ती कुणाची झुंज होती, तो कसा जोहार होता. जो निखारा वेचला मी तो निखारा गार होता. जो निखारा वेचला मी तो निखारा गार होता. हा कसा आता उन्हाचा निर्दयी पाऊस आला. हा कसा आता उन्हाचा निर्दयी पाऊस आला. मी मघाशी पाहिलेला मेघ काळा शार होता. मी मघाशी पाहिलेला मेघ काळा शार होता. गांजले ज्यांनी मला ते शेवटी माझेच होते. गांजले ज्यांनी मला ते शेवटी माझेच होते. ह्या कळीचा दंश होता तो फुलांचा वार होता. हा कळीचा दंश होता तो फुलांचा वार होता. ह्या करंट्यांनी स्वतःचे फोडले आधीच डोळे. ह्या करंट्यांनी स्वतःचे फोडले आधीच डोळे. त्यांची यासाठी उद्याचा सूर्य अत्याचार होता. त्यांची यासाठी उद्याचा सूर्य अत्याचार होता. स्वागतासाठीच माझ्या भुंकले ते आदराने. स्वागतासाठीच माझ्या भुंकले ते आदराने. थुंकले तोंडावरी तो केवढा सत्कार होता. थुंकले तोंडावरी तो केवढा सत्कार होता. गाडल्या त्यांनी पिढ्या अन ठेवला नाही पुरावा. गाडल्या त्यांनी पिढ्या अन ठेवला नाही पुरावा. ह्या स्मशानाच्या धण्यांचा देवताबेदार होता. ह्या स्मशानाच्या धण्यांचा देवताबेदार होता. लागला आहे अताशा वेदनेचा शोक त्यांना. लागला आहे अताशा वेदनेचा शोक त्यांना. एरवी त्यांचा सुखाचा चोरटा व्यापार होता. एरवी त्यांचा सुखाचा चोरटा व्यापार होता. चोरली माझ्या घराची राखही त्याने परंतु. चोरली माझ्या घराची राखही त्याने परंतु. मी न केला ओरडा तो चोर अब्रुदार होता. मी न केला ओरडा तो चोर अब्रुदार होता. पाहिला नाही जरी मी चेहरा मारेकऱ्याचा. पाहिला नाही जरी मी चेहरा मारेकऱ्याचा. लोक हो माझा तरीही खूण दर्जेदार होता. लोक हो माझा तरीही खूण दर्जेदार होता. खूण दर्जेदार होता.
अशी ही कवी सुरेश भट यांची दर्जेदार ही गझल तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.